मेळघाट येथील शुभम जिराफे यांनी ऐतिहासिक नाण्याचा ठेवा जतन केला आहे. इसवी सन 1801 पासून ते 1947 पर्यंत आणि 1947 ते आतापर्यंत अशा दोन भागात त्यांनी तब्बल 221 वर्षांचा ठेवा जतन केला आहे. इसवी सन 1801 ते 1947च्या दशकातील व्हिक्टोरिया राणी, जॉर्ज राजा यांची चित्र नाण्यांवर कोरलेली आहेत. काही नाणे चक्क चांदीची आहेत, तर मराठाकालीन जिवाजीराव शिंदे ग्वालियर तसेच सयाजीराव गायकवाड यांचे चित्र असलेली नाणी देखील यामध्ये आहेत. या नाण्यांवर मराठी वर्ष आणि सुंदर तलवारीचे काम कोरलेले आहे. तसेच स्वातंत्र्यानंतर भारत सरकारचा 1 पैसा अर्धा रुपयापासून आजपर्यंतच्या चलनातील नाण्यांचा यामध्ये समावेश आहे.
आमच्याकडे दुकान होती. त्या दुकानामध्ये भरपूर असे जुन्या काळातली नाणी येत होती. तर ते माझ्या बाबांनी तिथून त्यांनी सुरुवात केली. तर त्यांनी एक दोन नाणे, चार पाच नाणे असे कलेक्ट करत गेले. तर तेच मी लहान असताना मला ते नाणे दिसले, मला त्याची आवड निर्माण झाली. जुना म्हणजे इतिहास जो आपला आहे त्याच्याबद्दलची आवड होतीच, तर त्यामुळे ते आवड अजून वाढली आणि तसं करून मी ते नाणे गोळा केले आणि यानं त्या रीतीने अजून नाणे गोळा करत गेलो. जसं इतिहास आपल्याला घडवत असते, तर त्याचप्रमाणे इतिहासाची आपली कुठंतरी नाळ जुळून राहावी यानुसार माझा हा छंद दिवसेंदिवस वाढत गेला. आज माझ्याकडे 1801 ते 1947पर्यंतच्या या काळामध्ये 70 नाणी जमा आहे आणि 1947 नंतरच्या आतापर्यंतच्या असे शेकडो नाणी माझ्याकडे आता जमा आहे.
या नाण्यांचा आकार 1.5 सेंटीमीटर ते 3 सेंटीमीटर आहे. स्वातंत्र्यपूर्व इसवी सन 1801 ते 1947 पर्यंत 70 नाणी आणि स्वातंत्र्यानंतरची अशी शेकडो नाण्यांचा संग्रह शुभम जिराफ यांनी केला आहे. हा ऐतिहासिक ठेवा पाहण्यासाठी त्यांच्याकडे इतिहासप्रेमींची नेहमी वर्दळ असते.